उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख जिल्हा म्हणून नाशिक जिल्ह्याची ओळख आहे. द्राक्षांची शेती, बागायती परिसर, थंड हवेचे ठिकाण यासाठी प्रसिद्ध असलेल्या नाशिकच्या विकासात अनेक मंत्र्यांनी भर घातली आहे. यंदाही नाशिक जिल्ह्याच्या पंधरा विधानसभा मतदारसंघातून अनेक आमदार मंत्री बनण्यास इच्छुक आहेत. परंतु त्यातील कोणते आमदार मंत्रिपदी वर्णी लागणार व कोणते आमदार हे मंत्रिपदाच्या खुर्चीपासून वंचित असणार याचाच आम्ही घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी आहे नेहा आणि Kaydyach Bolaमध्ये तुमचे स्वागत आहे. नाशिक जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघातील सुरुवातीला येतो तो म्हणजे नांदगाव मतदारसंघ. नांदगाव मतदारसंघात एकोणावीसशे पंच्याण्णव पासून शिवसेना व काँग्रेस यांच्यात चुरस बघायला मिळते. परंतु यंदा महाविकास आघाडीत ठाकरेंची शिवसेना व काँग्रेस एकत्र असल्याने यंदा ही लढत चौरंगी बघायला मिळाली. यात शिंदेच्या शिवसेनेकडून उभे असलेले Suhas Kande, त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडून उभे असलेले गणेश धाकत्र, त्यासोबतच अपक्ष उभे असलेले रोहन बोरसे व Chhagan Bhujbal यांचे पुतणे समीर भुजबळ यांच्यात हा सामना रंगला होता. यात नांदगाव मधले आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध करत शिंदेच्या शिवसेनेचे Suhas Kande यांनी तब्बल एक लाख अडोतीस हजार अडुसष्ट मते मिळवत विजय मिळवला. परंतु तरी त्यांना यंदा मंत्रिपद न मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. यानंतर येतो मालेगाव मध्य मतदारसंघ. या मतदारसंघातून एम I am चे मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक हे दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. ते विरोधी पक्षात आहेत. यानंतर येतो मालेगाव बाह्य मतदारसंघ. या मतदारसंघातही तिरंगी लढत पाहायला मिळाली होती, ज्यात शिंदेच्या शिवसेनेतून माजी मंत्री Dada Bhuse, ठाकरेंच्या शिवसेनेचे अद्वय हिरे व अपक्ष बंडू बच्छाव यांच्यात झालेल्या सामन्यात दादा भुसेंनी आपला गड राखत तब्बल एक लाख सहा हजार सहाशे सहा मतांचा लीड मिळवत विजय मिळवला. यंदा महायुती सरकारमध्ये त्यांना उपमुख्यमंत्री पद मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर येतो बागलाण मतदारसंघ. यातून भाजपाचे दिलीप मंगलू बोरसे हे निवडून आले आहेत. परंतु भाजपाकडे असलेला जास्त संख्याबळाने यंदा त्यांना मंत्रिपद मिळू शकत नाही. त्यानंतर येतो कळवण मतदारसंघ. अनुसूचित जमातीसाठी आरक्षित असलेल्या या मतदारसंघातून माजी मंत्री ए टी पवार यांचे पुत्र काँग्रेसचे नितीन अर्जुन पवार हे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. ते विरोधी पक्षात आहेत. त्यानंतर येतो चांदवड मतदारसंघ. या मतदारसंघातून भाजपाचे डॉक्टर राहुल आहेर हे तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांना यंदा राज्यमंत्रीपद मिळू शकते. यानंतर चर्चा करूया येवला विधानसभा मतदारसंघाची. Chhagan Bhujbal यांचा गड असलेल्या येवला मतदारसंघातून ते यंदा पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून येत आहेत. मंत्रिपदाचा दांडगा अनुभव असलेल्या छगन भुजबळांना यंदाही कॅबिनेट मंत्रिपद मिळण्याची शाश्वती वर्तवली जाते. यानंतर येतो सिन्नर मतदारसंघ. सिन्नर या मतदारसंघातून तीन टर्म आमदार असलेले माणिकराव कोकाटे यंदाही राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत.
त्यांनाही मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर येतो निफाड मतदारसंघ. या मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल कदम यांना मात देत राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप बनकर यांनी तीन तिसऱ्यांदा आमदारकी मिळवली. परंतु महायुतीत तीन पक्ष असल्याने त्यांना यंदा मंत्रिपद मिळणे कठीणच वाटते. यानंतर दिंडोरी मतदारसंघाकडे वळूया. दिंडोरी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसने आपले वर्चस्व कायम ठेवत माजी विधानसभा अध्यक्ष असलेले Narhari Zirval यांनी आपल्या आमदारकीची हॅट्रिक करत चौथ्यांदा आमदार होण्याचा मान मिळवलाय. त्यांनाही यंदा मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा त्यांनी बोलून दाखवली आहे व त्यांची मंत्री बनण्याची इच्छा यंदा पूर्ण होण्याची पूर्ण शक्यता आहे. यानंतर विचारात घेऊया नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून दिवंगत माजी खासदार उत्तमराव ढिकले यांचे पुत्र ॲडव्होकेट राहुल ढिकले हे भारतीय जनता पक्षाकडून दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून येत आहेत. त्यांना यंदा मंत्रिपद मिळणे कठीणच वाटते. यानंतर येतो नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ. भाजपचा गड असलेल्या या मतदारसंघातून भाजपच्या Devyani Farande यांनी तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून येत विजयाची हॅट्रिक केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेतून उभे असलेल्या माजी आमदार वसंतराव गीते यांचा त्यांनी पराभव केला आहे. मतदारसंघात त्यांच्या विजयानंतर भावी मंत्री म्हणून लागलेल्या बॅनर्सने स्पष्ट होणारी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा यंदा पूर्णत्वास होण्याची शक्यता वर्तवली जाते. यानंतर नाशिक पश्चिम मतदारसंघातून भाजपच्या सीमा हिरे यांनीही आपला गड राखत नाशिक पश्चिम मतदारसंघातून आपल्या विजयाची हॅट्रिक केली आहे. त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे सुधाकर बडगुजर व भाजपातून बंड करून मनसेकडून उभे असलेले दिनकर पाटील यांचा त्यांनी पराभव केलाय. मंत्रिपदासाठी यंदा त्यांचेही पारडे जड दिसते. त्यानंतर येतो देवळाली विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरोज अहिरे या दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून येत आहेत. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उभे असलेल्या योगेश बबनराव घोलप, जे माजी मंत्री बबनरावजी घोलप यांचे पुत्र आहेत, त्यांचा पराभव केला आहे. परंतु यंदा त्यांना मंत्रिपद न मिळण्याचे चिन्ह दिसत आहे. यानंतर येतो नाशिक जिल्ह्यातील शेवटचा इगतपुरी मतदारसंघ. या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या हिरामन खोसकर यांनी आपला गड राखत दुसऱ्यांदा विजय मिळवलाय. परंतु यंदा त्यांनाही मंत्रिपदाची संधी नसल्याचे सूत्रांकडून वर्तवले जाते. राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आता एका आठवड्याच्या वर उलटून गेलाय. तरीही शिंदेची शिवसेना व भारतीय जनता पक्ष यांच्यामधील मंत्रिपदासाठी रस्सीखेच सुरूच आहे. एकंदरीतच नाशिक जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेता महायुतीच्या मंत्रिमंडळात नाशिक जिल्ह्यातील सात आमदारांना मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे व तीन आमदारांना सत्ताधारी पक्षात असून पण मंत्रिपदापासून वंचित राहावे लागणार आहे. तुम्हाला काय वाटते, नाशिक जिल्ह्यातील किती आमदारांना मिळणार मंत्रिपदे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.